नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, माझा मागील व्हिडिओ जो फॅट लॉसवरती होता त्याला तुम्ही चांगला प्रतिसाद दिल्यामुळे मी तुमचा आभारी आहे. तर मित्रांनो, आज आपण असा विषय पाहणार आहे की जो एखादा मेंबर किंवा क्लायंट जेव्हा जिममध्ये जातो स्टार्टिंगला सुरुवातीला तो अति उत्साहाने त्या मसलचा वर्कआउट करतो, अति उत्साहाने तुम्ही एकदम ते कामाला लागतात त्या गोष्टीसाठी, पण काही दिवसांनी परत ते डाऊन येतात आणि त्याचं इम्पॉर्टन्स पूर्ण कमी करून घेतात, कारण त्यासाठी कष्ट पण खूप आहे आणि बरंच काही काय आहे त्या गोष्टीसाठी. कसं काय आहे तर मित्रांनो, सोशल मीडिया जगामध्ये modelling, photoshoot, social media influence होण्यासाठी एक गोष्ट खूप महत्त्वाची येते, तुमच्या बॉडीचा पोश्चर म्हणजे काय, फिटनेस. सोशल मीडियासाठी फिटनेस करणारे आजकाल खूप वाढलेला आहे ट्रेंड. तर फिटनेस म्हटलं की सगळ्यात पहिली गोष्ट होती सिक्स पॅक. तुमच्या भाषेत काय, ॲब्स, बिस्किटं. तरी ॲब्स, बिस्किटं किंवा सिक्स पॅक तुम्हाला पाहिजे आहेत का, तुम्हाला पाडायचे आहेत का, आणि त्यासाठी काय व्यायाम असावा, काय डाएट असावा, तुम्ही काही चुका करता, काय नाही केलं पाहिजे आणि काय केलं पाहिजे, त्या सगळ्या प्रश्नावर तुमचं उत्तर मी आज देणार आहे. आणि त्याचबरोबर सध्या आजकाल जे काही अतिज्ञानी लोक आहे, जे उच्च शिक्षित म्हणतात स्वतःला, त्यांचं एक म्हणणं आहे की सिक्स पॅक पडल्यावरती तुमचा मसल ग्रोथ होत नाही, तुम्ही श्रिंक होता किंवा तुमची बॉडी कमी होते, तुमचं गेनिंग होत नाही. हे कितपत खरं आहे जाणून घ्यायचं आहे तर हा व्हिडिओ नक्की पहा. नमस्कार मित्रांनो, मी तुमचाच विशाल. मित्रांनो, तुमच्या भाषेमध्ये ॲब्स, सिक्स पॅक, बिस्किट म्हणजेच काय, पोटाचा भाग, त्यालाच आपण फिटनेस क्षेत्रामध्ये म्हणतो कोर मसल. तर कोर मसलमध्ये तीन मसल मिळून ग्रुप होतो. तर तो म्हणजे काय, आपण ज्याला ॲब्स म्हणतो, सिक्स पॅक जे असतात, तो असतो रेक्टस ॲबडोमिनल्स. त्याच्या आतमध्ये लेअर येते ती येते ते म्हणजे व्हेरियस ॲबडोमिनल्स आणि साईड ऑब्लिक असतात, त्या साईड ऑब्लिक मसल म्हणतात, म्हणजे आपण साईडला जे ॲब्स असतात त्याला साईड ऑब्लिक म्हणतात. हे तीन मसल मिळून कोर म्हणतो आपला, म्हणजे कोर मसल म्हणजे आपला पूर्ण सिक्स पॅकचा पॅक असतो. तर जेव्हा आपण व्यायाम करतो सिक्स पॅकचा किंवा ॲब्स पडण्यासाठी, तर तो ट्रेन करताना ॲज अ मसल म्हणूनच आपण बघितला पाहिजे. कारण ज्या पद्धतीने बाकीचे मसल आहेत, जसे बायसेप आहे, ट्रायसेप आहे, थोडक्यात काय तर बायसेप मारताना असा मसल स्ट्रेच होतो, मसल स्क्वीज होतो आणि त्या बायसेपचा आपल्या बॉडीमध्ये काहीतरी फायदा होतो. म्हणजे काय, आपल्या आर्मला पॉवर भेटते, एल्बोला पॉवर भेटते. तसाच ॲब्स हा एक मसल आहे, त्याचाही आपल्या बॉडीमध्ये काहीतरी उपयोग आहे आणि त्याच पद्धतीने आपण त्याला बघितलं पाहिजे, ट्रेन केलं पाहिजे. जसं की आपल्या पूर्ण बॉडीला एक आधार असतो, एक सपोर्ट असतो, त्याला आपण काय म्हणतो, पाठीचा कणा. त्या पाठीच्या कण्यामुळे आपण पाठीमध्ये पडत नाहीये किंवा कोणतेही लोड उचलताना एक सपोर्ट भेटतोय.
त्याचप्रमाणे आपले अप्पर बॉडीची पुढच्या बाजूला सपोर्ट असा कोणता विचार केला का? असा कोणता भाग आहे जो आपल्याला अप्पर बॉडीला पुढच्या बाजूला सपोर्ट करते? जसं पाठीमागे आपल्या मा- पाठीचा कणा म्हणजे स्पायनल कॉर्ड करतो, सो पुढच्या बाजूला काय करतं? तर तो असतो आपला कोर मसल. कोर मसलचा जो आकार पण विचार करा की कसा दिलेला आहे, एक चौकोन चौकोनमध्ये दिलेला आहे, म्हणजे त्याला घडे असतात, जेणेकरून आपण बेंड व्हावं, पण उठताना त्या मसलचा आपण आधार घेऊन उठलं पाहिजे. म्हणजे ती बॉडी आपली फ्लेक्झिबल पण राहिली पाहिजे आणि स्ट्रेट पण झाली पाहिजे. हे काम असतं आपल्या ॲब मसलचं. मित्रांनो, तुमचा जर कोर मसल चांगला असेल, कोर मसल स्ट्रेंथ चांगली असेल, तर तुमचा लोअर बॅक पेन व्हायचा चान्सेस खूप कमी येतात. मित्रांनो, तुमचा सपोर्ट करतो पुढच्या ॲब्सचा किंवा कोर मसलला तुमच्या बॅकसाठी, म्हणजे स्पायनल कॉर्डला. आम्ही फिटनेस क्षेत्रामध्ये ट्रेनर लोक किंवा फिटनेस क्षेत्रात तज्ज्ञ कोर मसलला, म्हणजे आपण जे सिक्स पॅक तुम्ही म्हणता, ऑब्लिक वगैरे, त्यांना आम्ही नॅचरल बेल्ट म्हणतो. एक देणगी आहे वरून दिलेली निसर्गाने आपल्याला नॅचरल बेल्ट दिलेला आहे. त्याचा नॅचरल बेल्ट चांगला, त्याची लोअर बॅक खूप बेस्ट आणि खूप पॉवरफुल राहते. मित्रांनो, दुसरा मुद्दा आला तो म्हणजे मी बोललो होतो की काही तज्ज्ञ, काही अतिज्ञानी लोक म्हणतात की तुम्ही सिक्स पॅक पाडले, बिस्किटं पाडली तुमच्या भाषेमध्ये, तर तुमचे मसल गेन होत नाही. काही नाही मित्रांनो, ही खूप गैरसमज आहे. ह्या चौका चौकातल्या गोष्टी आहेत, उभारून केलेल्या चर्चा आहेत मित्रांनो. कारण जेव्हा आपण ॲब्स पाडतो, तुम्हाला असं वाटतं की तुमचे जेव्हा ॲब्स पडतात, सिक्स पॅक पडतात, तुमची साईज कमी होते. याचं मेन कारण काय आहे की तुमचे जेव्हा ॲब्स किंवा सिक्स पॅक पडतात तेव्हा मेन गोष्ट असते तुमचा फॅट लॉस होणं. तुमच्या पोटावरील चरबी कमी केलेली असते, त्यामुळे तुमची साईज जी कमी होते ना, ती फॅटमध्ये कमी झालेली असते, मसलमध्ये नाही. तुम्ही कटिंग मुवमेंटला असता, कटिंग पिरियडला असता, त्यामुळे तुमची साईज कमी दिसते. त्याचा आणि त्या मसल ग्रोथचा काही संबंध नाही. ज्याप्रमाणे बायसेप मसल आहे, ज्याप्रमाणे चेस्ट मसल आहे, त्याचप्रमाणे तुमचा कोर मसल, तुमच्या त्या भाषेत बिस्किट किंवा सिक्स पॅक मसल आहे. त्यामुळे ॲब्स पाडले म्हणून तुमची बॉडी कमी होते किंवा गेनिंगवरती काही परिणाम होतो, काही नाही मित्रांनो. सेलिब्रिटींना पण तुम्ही पाहिला असाल की त्यांचे सिक्स पॅक मसल असतात, पण फुल गेनिंगमध्ये मसल असतात, खूप चांगल्या पद्धतीने असतात. फक्त त्या गोष्टी ऐकू नका, असं काही नाहीये. ज्या पद्धतीने तुम्ही बाकीचे मसल तुम्ही ट्रेन करता, त्याच पद्धतीने तुम्ही या सिक्स पॅक किंवा तुमच्या कोर मसलला ट्रेन करा. तर मित्रांनो, ॲब्स कसे पाडायचे, सिक्स पॅक कसे पाडायचे, तुमचा कोर मसल कसा स्ट्रेन करून घ्यायचा, तर त्यासाठी काय व्यायाम असावा, काय डाएट असावा, किंवा तुम्ही आता जो व्यायाम करता सिक्स पॅकसाठी तुम्ही काय चुका करताय आणि काय केलं पाहिजे, हे सगळं येणार आहे ह्याच व्हिडिओच्या पुढच्या भागामध्ये. तर भेटू आपण लवकरच. आणि ह्या व्हिडिओमधील काही तुम्हाला शंका असतील, काही प्रश्न असतील, कमेंट बॉक्समध्ये जाऊन कळवा, मी तुम्हाला रिप्लाय करेन. आणि हा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कमेंटमध्ये कळवा. माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनल नक्की सबस्क्राईब करा. भेटू लवकरच.